O S news, प्रवाह सत्याचा.
सचिन भाऊंचा आणि दादांचा सत्कार, भव्य असा सत्कार या ठिकाणी होत आहे. दादांच्या भाषणानंतर केक कापला जाईल. केक कापून हा वाढदिवस या ठिकाणी साजरा होईल. भव्य असा सत्कार या ठिकाणी.
सगळ्यांचे मित्र आणि सहकारी सचिन भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे युवा नेते, आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे आधार सुजयदादा विखे पाटील, उपस्थित असलेले अभय भैया, उपस्थित असलेले निलेशदादा, गोपीनाथजी पाटील गोंदकर, दत्तू पाटील मनसे, नितीन बाबू कोते, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले दत्ताभाऊ कोते, नितीनजी शेजवळ, उपस्थित असलेले विकासजी गोंदकर, नितीन भाऊ दिवर, उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे सचिन भाऊचा वाढदिवस सहा तारखेला असतो. दादांनी तशी वेळ पण दिली होती, पण दादांना अचानक काही कामानिमित्त दिल्लीला जावं लागलं. त्यामुळं दादांनी सांगितलं का सचिन, एक दिवस तारीख, काल जरी वाढदिवस झाला आज सात तारखेला वाढदिवस तुझा साजरा कर, मी त्यासाठी खास दिल्लीहून इथे येतो. म्हणून खास दिल्लीहून एका मित्रासाठी खास सुजयदादा आले ते सचिन भाऊ गायकवाडांच्या वाढदिवसासाठी, म्हणून त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. कारण दिलेला शब्द पाळणारा व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर सुजयदादा आहे. तारीख घेतली नितीन भाऊनी आणि सचिन भाऊनी साधारण दोन तीन तारखे दोन तीन तारखेपूर्वी. त्यांनी सांगितलं दादानी का मी तुमच्या कार्यक्रमाला हजर राहतो, मी तुमच्या कार्यक्रमाला शंभर टक्के येतो, पण काही कामानिमित्त त्यांना जावं लागलं आणि परत आज दिल्लीहून कोणत्याही परिस्थितीत आज कार्यक्रमाला यावं लागलं आणि यावं म्हणून त्यासाठी खास विमानाने आज शिर्डीत उतरले आणि त्यांनी गेस्ट हाऊसवर थांबून आज सचिन भाऊच्या वाढदिवसाला हजेरी लावली. एवढं प्रेम भेटतं कोणाचं? एवढं प्रेम आहे का कोणाचं? अरे आहे का कोणाचं? ते फक्त सुजयदादांनी प्रेम दिलं, फक्त एक सच्चा कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणून दादांनी वेळ दिली. सचिन भाऊचं कामकाज आपण सगळ्यांनी बघितलं आहे. राजवाडा प्रतिष्ठान स्थापन करताना सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ दिवार या दोघांनी राजवाडा प्रतिष्ठानची स्थापना केली.
आणि शोलेची जोडी आहे त्याप्रमाणे शोलेचे वीरू आणि जय, त्याप्रमाणे दोघं पण सातत्याने नितीन भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, यांनी सामाजिक कामामध्ये सातत्याने पुढाकार घेतला आणि पुढाकार घेता घेता सर्वसामान्य माणसाला एक आधार म्हणून त्यांनी दोघांनी काम चांगल्या रीतीने सांभाळलं. सचिन भाऊचं तर काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. हॉस्पिटलमध्ये जर कोणी असेल तर त्याला प्रामाणिकपणाने मदत करण्याचं, त्याला हॉस्पिटलमध्ये जायचं, त्याचे सगळे उपचार करायचे, त्याचं बिल जर माफ करायचं असेल तर आम्हाला फोन करायचा, ते बिल माफ करून घ्यायचं. अशा अनेक प्रकारचे सामाजिक काम, सामाजिक बांधिलकीचं काम सचिन भाऊ गायकवाडांनी केलेलं आहे. आणि मध्यंतरी सचिन भाऊला त्यांच्या बंधूमुळे वेळ नव्हता, त्यांचे बंधू आजारी होते आणि त्यांचं निधन पण झालं. त्या एक वर्ष, दोन वर्षाच्या, तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सचिन भाऊला भावामुळे जास्त वेळ सामाजिक काम देता आलं नाही. आता बंधूंचं आता मागच्या तीन चार महिन्यापूर्वी निधन झालं आणि सचिननी भावाची सेवा आई वडिलांप्रमाणे केली, तेव्हा सचिन भाऊचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. कारण भाऊ आजारी असताना त्याची तळमळ, त्यासाठी उपचार, त्यासाठी लागणारा संपूर्ण खर्च सचिन भाऊंनी स्वतः केला आणि आई वडिलांची जशी सेवा करतो त्याच सेवेप्रमाणे सचिन भाऊंनी आपल्या भावाला सांभाळलं. म्हणून माझ्या वतीने त्यांचं प्रामाणिकपणाने मनापासून स्वागत करतो. आणि सामाजिक बांधिलकीचं काम करीत असताना सचिन भाऊंनी अनेक या परिसरामध्ये असेल, गावामध्ये असेल, आज एक सचिन भाऊचं काम म्हणजे आज आपण बघितलं असेल, मागं वळून बघा ना जरा, मागं वळून बघा, ही जी गर्दी आहे ही फक्त प्रेमापोटी आहे. दुसऱ्याचं सुखदुःख असेल ते वाटून घेणं आणि या सुखदुःखामध्ये काम कायम सामील होण्याचं काम सचिन भाऊंनी केलं. म्हणून आज हजारोच्या संख्येने इथं गर्दी त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आहे. म्हणून सचिन भाऊचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आता राहिला विषय दादांचा. आता या आपल्या परिसरामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील सातत्याने आपल्या भागामध्ये आमदार म्हणून काम करतात. आता एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये काही भुसपांगे येतील, काही अनेक प्रकारच्या छत्र्या उभ्या होतील आणि तुम्हाला काही ना काही सांगत राहतील. माझी तुम्हाला प्रामाणिक विनंती आहे, या बाबांच्या नगरीमध्ये विखे पाटलांनी या परिवाराने आपल्या शिर्डीसाठी, आपल्या प्रत्येकासाठी, कोणत्या ना कोणत्या कुटुंबासाठी काही ना काही योगदान देण्याचं महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि हे योगदानाचं काम न विसरता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा आमदारकीची निवडणूक लागेल त्यावेळेस फक्त विखे परिवाराबरोबर राहायचं, आपल्याला प्रामाणिकपणे राहायचं आहे. राहणार ना विखे परिवाराबरोबर? हात वर करून सांगा बरं.
अरे बघा रे, टाइम झाला याचा बघा. तर मला हे सांगायचं आहे, येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये आपली एखादी घटना सिटीमध्ये घडली तर कोणीतरी येईल, आपल्याला सहानुभूतीची सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करेल. सहानुभूती दाखवताना मी फार तुमच्यासाठी करतो असं तुम्हाला भासवण्याचा प्रयत्न करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जेव्हा आमदारकीची निवडणूक होईल त्यावेळेस विखे परिवाराबरोबर राहण्याचं, आपल्याला त्यांच्या विचाराने राहण्याचं काम आपल्याला सगळ्यांना प्रामाणिकपणाने करायचं आहे. राहिला सचिन भाऊचा वाढदिवस, सचिन भाऊला सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि या शुभेच्छा देताना त्यांना नगरसेवकाची शुभेच्छा सगळ्यांनी दिलेल्या आहे. आणि या भागामध्ये विनोदाचा भाग येतो, तर सचिन भाऊचं काम, सामाजिक काम खूप चांगलं आहे आणि खरोखर दादानी आज खूप वेळ दिला. याच्यापेक्षा आणखीन गर्दी होती. मी दोन लोकांना फोन केले, एक केला आबा भैयाला, दुसरा केला नितीन भाऊला. त्यांनी फोनच उचलला नाही. मी म्हणणार अरे दादाला पाठवा इकडं, माणसं कवर थांबतील, त्याच्यात अनुभव चाललं, खूप वेळ झाला, खूप वेळ झाला, खूप वेळ झाला. मी ते अभिजित गणमेनला सांगितलं. मग कसं का होईना नितीन शेळके आपलं नितीन कोतेंनी तो फोन उचलला आणि दादाने दिला. दादांना म्हणला इथं सचिन भाऊच्या वाढदिवसासाठी लोक थांबलेले, तुम्ही लवकर निघा. तेव्हा दादा आले इथं. तुम्ही असं नका करतो, हे काय वागणं बरोबर नाही तुमचं. मी किती फोन केले तुम्हाला? तीन तीन फोन केले राव. माझा फोन आहे की नाही? कोणता मोबाईल म्हणजे तुम्हाला किती पाच पाच मोबाईल थोडेच आहे. असं हे वागणं बरोबर नाही बाबा तुमचं.
एकच पाटील विखे पाटील, एकच पाटील विखे पाटील.
हा, ज्याला नाही कोणी,
त्याला आहे लोणी.
बरं मी म्हणतो एकच वादा, ज्याला नाही कोणी त्याला. हा, बरे बऱ्यापैकी माहिती आहे तुम्हाला. आता तुम्ही काळजीच करायची नाही आता तुम्ही. हा, तर त्या सचिन भाऊच्या वाढदिवसानिमित्त नाही, वाढदिवस करीत असताना सचिन भाऊला अनेक सुखदुःखाच्या या सहभागामध्ये आमच्या वहिनी म्हणजे त्यांच्या मिसेस यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्याबरोबर कायम सावलीसारखे उभे राहिला. त्यांचं पण आज सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि सचिन भाऊच्या संदर्भात एक शेर शायरी म्हणतो. भाऊसाहेब, तुम्हाला आवडली असेल तर दाद द्यायची, कारण तुम्ही दाद दिले तरच पुढे चालन ते. हा, जिसके पास कुछ नहीं होता, जिसके पास कुछ नहीं होता उस पे दुनिया हंसती है. जिसके पास सब कुछ होता, जिसके पास सब कुछ होता उसे दुनिया जलती है. हमारे पास आपकी दोस्ती है, हमारे पास आपकी दोस्ती है, जिसे पाने के लिए दुनिया तरसती है.
वन्स मोर म्हणू पण आता नाही. तर पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो. आजचा वाढदिवस खरोखरच ऐतिहासिक आणि चांगला झाला, त्याबद्दल सचिन भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादांनी वेळ दिला त्याबद्दल विखे परिवारांचं दादांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. आणि पुन्हा एकदा सचिन भाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. खऱ्या अर्थाने अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजवाडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून नितीन भाऊ धिवर आणि सचिन भाऊ गायकवाड यांची कामाची पावती या ठिकाणी आहे. पण मी या ठिकाणी असं म्हणेल की या ठिकाणी त्रिदेव आहेत, त्रिदेव आहेत, हे जर एकत्र आले तर काही भूकंप घडू शकतो. एक म्हणजे सचिन भाऊ गायकवाड, दुसरे म्हणजे नितीन भाऊ धिवर आणि तिसरे भाऊ तिसरे म्हणजे नितीन भाऊ शेजवळ. हे लक्षात ठेवा. यानंतर दादांना विनंती आहे.
असलेल्या आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजचे सत्कार मूर्ती आमचे सहकारी मित्र माननीय सचिन भाऊ गायकवाड, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आदरणीय बापू भैया, गोपीनाथ बापू, नितीन दत्तू, पिंटू शेठ, नितीन शेजवळ, सच नितीन धीवर, सर्वच उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्माननीय कार्यकर्ते, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, आलेल्या सर्व परिसरातून सचिनवर प्रेम करणारे त्याचे सर्व मित्र, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. खरं तर वाढदिवस हा कालचा होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे मला दिल्लीला जावं लागलं, म्हणून मी सचिनला विनंती केली की आज तो वाढदिवस तू साजरा कर, मी येतो. मला या ठिकाणी यायला शक्य झालं आणि अनेक लोकांनी त्याला आता नगरपालिकेसाठी शुभेच्छाही दिल्यात. हे जेवढे लोक ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे चेहरे लक्षात ठेवा. हे जेव्हा निवडणूक लागेल हे कधी त्याच्या समोरच्या पॅनलमध्ये पण तुम्हाला सापडण्याची शक्यता आहे. हे सगळे पाहून झालेत. मी इथं माझं आता काही निवडणूक नाहीये, त्यामुळे सगळे गोड गोड बोलून शुभेच्छा, कारण की प्रत्येकाला वाटतं की सचिन सारखा कार्यकर्ता आपल्या पॅनलला लाभावा, पण जर तो निसटला तर हे पण सगळे शुभेच्छा देणारे इकडे तिकडे दिसतील, पण कुठे जरी दिसले तर हे सगळे विखे पाटील साहेबांच्या छत्रछायाखाली आहे, म्हणून आम्ही काय कोणाला काय म्हणणार नाही. शेवटी प्रेम असणं हे गरजेचं आहे. राजकारण होतं जातं, पण हा जो काही ऋणानुबंध राहिला, मला असं आठवतं जेव्हा मी राजकीय जीवनाची सुरुवात केली, नितीन होता, सचिन होता आणि नितीन धीवर होता, हे सगळे माझ्याबरोबर तेव्हा यांना कुठली राजकीय अपेक्षा नव्हती. हळूहळू हे मुलं सगळे मी शोधून काढले, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन. हे कधीच राजकारणामध्ये यांची कोणाची इच्छा नव्हती. यांना आपल्या बरोबर घेतलं आणि समाजकार्याच्या माध्यमातून आजही दहा वर्ष सलग हे सगळे मुलं, हे सगळे युवक आज माझ्याबरोबर येऊन आजही शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला सोडवणुकीसाठी लढत आहेत, ताकदीने उभं राहतात. त्याबद्दल मला आनंद आहे की असे लोक मी माझ्या युवक कालापासून असे मित्र मला भेटले आणि आजही समाजासाठी त्यांचं कार्य हे निरंतर चालू आहे. मी आपल्याला विनंती एकच करणार आहे, मला काय फार मोठं भाषण करायचं नाहीये. अनेक कामं आपण येणाऱ्या कालावधीमध्ये जे दिलेले शब्द होते ते आपण पूर्ण करण्याचं काम केलं आणि म्हणून सचिन, नितीन शेजवळ आणि नितीन धीवर आपल्याला फार महत्वाची जबाबदारी पार पाडायची. जबाबदारी ही आहे की ज्या पद्धतीचं विष घालवण्याचा प्रयत्न काही लोक करायचं काम करतात, इथे काही जरी झालं, एखादा व्यक्ती व्यवसाय करतोय त्याला अतिक्रमणामधून उचललं, विखे पाटलांनी केलं. आज मंदिरामध्ये फुल वाहिले जात नाहीत, कोणी बंद केले तर विखे पाटलांनी केले. काही जरी शिर्डीमध्ये घडलं तरी सगळ्या गोष्टी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे घडल्या असं विषारी प्रचार काही लोक दुर्दैवाने करतात. आणि याच विषारी प्रचारापासून आपल्याला जनतेला सावध करायचंय, कारण की मी तुम्हाला साईबाबांना स्मरून सांगतो की या शिर्डीमध्ये जर खरंच गोरगरिबांना न्याय कोणी देऊ शकतं तर ते फक्त राधाकृष्ण विखे पाटीलच देऊ शकतात. दुसऱ्यामध्ये ती दानतही नाही, ती धमकही नाही. आणि म्हणून आता मी पाच वर्ष तिकडे होतो, पण आता मी आलोय, त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. जेवढे प्रश्न होते मग ते फुल विक्रेत्यांचे असतील, आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे लोक व्यवसाय करण्यासाठी बसतात त्यांना उठवलं जातं, त्यांचा प्रश्न असेल, तुम्हाला एक आठवड्यामध्ये हे सगळे प्रश्न मार्गी लावून देण्याचा शब्द सुजय विखे पाटील या ठिकाणी देतो. इथं कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही. सगळे व्यक्ती, जो माणूस शिर्डीचा रहिवासी आहे, तुम्ही पुढच्या फक्त पंधरा दिवसामध्ये पहा की काय काय कार्यक्रम शिर्डीमध्ये घेतले जातात. याच कालिका नगरच्या बाजार तळावर मी शब्द दिला होता की या गोरगरिबांसाठी मी मंगल कार्यालय उभारणार. सहा कोटी रुपये मागच्या आठवड्यात मंजूर केले, इथं आपण नारळ फोडणार आहे आणि तिथं बांधल्या जाणाऱ्या सहा कोटी रुपयाच्या मंगल कार्यालयामध्ये या पूर्ण परिसरामध्ये आंबेडकर नगर असेल किंवा आपलं गावठाण असेल किंवा कालिका नगर असेल किंवा इतर जेवढे नगरामधले राहणारे लोक आहेत त्यांनी त्यांच्या जेवढ्या आमच्या भगिनींचे मुलींचे लग्न होणार त्या मुलींच्या लग्नासाठी नगरपालिका एक रुपये सुद्धा न घेता तिथं मंगल कार्यालय उपलब्ध करून देणार. ते आपण करू शकतो, ते दुसऱ्याचा विचार तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. एवढंच नाही, आता मागच्या आठवड्यामध्ये शिर्डी येथे आपण थीम पार्क मंजूर केला. वर्षानुवर्ष लोकांनी शिर्डीमध्ये लेझर शो नाही, लेझर शो नाही, लेझर शो नाही, लेझर शो नाही. चाळीस कोटी रुपयाचा लेझर शो आणि वॉटर फाउंटेन आपण तिथं मंजूर केला. पुढच्या आठवड्यामध्ये दहा दिवसामध्ये तिथं भूमिपूजन घेऊ. तिथं कमीत कमी पाचशे लोक नोकरीला लागणार आहे. एम I D सीच्या बाबतीत शब्द दिला, देशातला महाराष्ट्रातला पहिला डिफेन्स उद्योग आपण बापू पंचवीस ऑगस्टला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा एमओयू साईन करणार आहे. साडेपाचशे एकरामध्ये दोनशे एकरमध्ये डिफेन्स च्या विमानांच्या बनवण्याच्या कंपनीच्या स्पेअर पार्टची फॅक्टरीचं भूमिपूजन होईल आणि त्याचबरोबर उरलेल्या दीडशे एकरामध्ये वेगळ्या वेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून किमान दोन ते अडीच हजार लोक किमान तिथं मुलं नोकरीला जातील. आणि तिथं मी तुम्हाला शब्द देतो की नवीन होणाऱ्या एम I D C मध्ये एकही बाहेरचा माणूस लागणार नाही, सगळे आपल्या परिसरातलेच मुलं आणि मुली नोकरीला लागतील. हे आपण तुमच्यासाठी करतो, याच्यामध्ये कुठला उद्देश नाही. काही समाजकंटक, काही लोक समाजामध्ये विष कालवायचा प्रयत्न करतात, पण मी त्यांना आवर्जून सांगतो की ही तीच शिर्डी आहे जिथं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अलकाताई शेजवळ पण अध्यक्ष झाल्यात, थोरात ताई पण अध्यक्ष झाल्यात. आणि ही तीच शिर्डी आहे जिथं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा विष्णू थोरात या देशातला सगळ्यात मोठं शिर्डीचं साईबाबा मंदिरचा मंदिर प्रमुख झाला. त्यामुळं जर कोणी इथं समाजाच्या जातीच्या धर्तीवर भेदभाव करायचा प्रयत्न करत असेल तर मी तुम्हाला आवर्जून सांगतो की इथं आमच्या संघटनेमध्ये भेदभाव नाही. ही संघटना तीस वर्ष चाळीस वर्षापासून फक्त प्रेमाने वाढवली गेली आणि हेच प्रेम आपल्या सगळ्या युवकांकडून देखील आम्हाला मिळतं. आणि म्हणून सचिनच्या वाढदिवसासाठी मी यासाठी आलो की आता फक्त निवडणुकीपुरतं नाही, पण समाजामध्ये समाजासाठी केलेले काम. आज आपण समाजाची कल्पना करत असताना लाडकी बहीण योजना किती किती लोकांनी फॉर्म भरले? हात वरती करा बरं. लाडकी बहीण योजना भरले का? फॉर्मच भरले नाही, भरले का नाही? आता ते पैसे यायला सुरू होतील. रक्षाबंधनच्या अगोदर पंधराशे रुपये खात्यावर येतील. त्या कमिटीमध्ये तीन महिला घ्यायच्या होत्या, त्यापैकी एक महिला आम्ही अलकाताई शेजूळला घेतलं, ज्यांच्या माध्यमातून आता शिर्डीच्या महिलांना ते पैसे मिळण्यासाठी मदत होईल. हा फार मोठा विचार आहे. इथं आम्ही जगवणारे कार्यकर्ते प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक घटकामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये आपण सगळ्यांना न्याय देण्याचं काम करायची संकल्पना घेऊन पुढे चाललो. मी सगळ्यांना विनंती करेल की आपण आपल्या मनामध्ये असलेले प्रश्न, तुमच्या मनामध्ये असलेली शंका तुम्हाला माझ्यापर्यंत आज मी सचिनच्या वाढदिवसानिमित्त सांगतो, इथं बसलेला कोणी व्यक्ती असेल, महिला असेल, युवक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, तुम्हाला सुजय विखे पाटलाकडे येण्यासाठी कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. तुम्ही माझ्याकडे थेट येऊ शकतात आणि तुमचं काम करून घेऊ शकता.
आपण चर्चाने विषय पुढे घेऊन गेला पाहिजे. सगळे लोक माझे आहेत, कोणाबरोबर आला तरच काम होईल असं अजिबात नाहीये. तू जसं आम्ही तुमच्या घरोघरी येतो तसं तुम्हाला देखील माझ्याकडे येऊन तुमचं काम करून घेण्याचा अधिकार आहे. काही समस्या असेल तुम्हाला कोणाची गरज नाही. तुमचा माझ्यावर अधिकार महिलांसाठी एका भावासारखा आहे, ज्येष्ठांना एका नातवंडासारखा आहे आणि युवकांना एका भावासारखा आणि मित्रासारखा आहे. तो अधिकार आम्ही तुम्हाला देतो आणि त्या अधिकाराचा वापर करत समाजामध्ये, आपल्या गल्लीमधले, आपल्या रस्त्यांमधले, आपल्या परिसरामधले सगळे प्रश्नाची सोडवणूक आज या राजवाडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक माध्यम आहे की तुमचा आवाज बनून सचिन असेल आणि नितीन असेल हे सगळे लोक आज पुढे येत आहेत. तुम्ही यांना सहकार्य करा, याचा आशीर्वाद द्या. मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विश्वास आहे की या सचिनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याचं पुढलं उज्ज्वल आयुष्य त्याला आहे. निश्चित राजकीय प्रक्रियेमध्ये पुढं काय होतं काय नाही, किती पॅनल होतील काय होतील, पण आपल्या सगळ्यांच्या प्रेम आशीर्वादाने निश्चित सचिनला एक उज्ज्वल भविष्य या राजकीय व्यासपीठावर मिळेल एवढीच मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सचिनवरचं प्रेम आपण या उपस्थितीच्या माध्यमातून दाखवलं. आपल्या सगळ्यांना मी परत एकदा मनापासून आभार व्यक्त करून उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि सचिनला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी उदंड आयुष्य लाभो, एक सुख समृद्ध आयुष्य लाभो अशी प्रार्थना साईबाबा चरणी करतो आणि आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.